आज दोन दिवस झाले बाहेर इतका मुसळधार पाऊस पडतोय, मार्केटमध्ये जाऊन भाजी आणायची अजिबात इच्छा नाही. घरामध्ये चण्याचं पीठ होतं, म्हटलं चला झुणकाच करूया पटकन. गरम गरम तांदळाच्या भाकरी आणि छानसा झुणका असा बेत केला आणि लागले तयारीला. कांद्यांची साल काढून घेतली आणि कांदे कापून घेतले. मी नेहमी कांदे ह्या स्लायसरनेच कापते हो, अगदी छान कापले जातात. कढईमध्ये तेल गरम झालं, त्यामध्ये जिरं, मोहरी, ओवा मात्र आवर्जून घातला, कारण पोटाला चण्याचं पीठ पावसाळ्यात बाधू शकतं. छान लसणाच्या नऊ दहा पाकळ्या टेचून घातल्या, कढीपत्ता घातला, हा उभा चिरलेला कांदा घातला आणि छान असा गुलाबी रंगापर्यंत परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये मोठा एक दीड चमचा भरून लाल तिखट घातलं, थोडी हळद पावडर घातली, थोडंसं मीठ घातलं, कोथिंबीर घातली आणि हे छान असं परतून घेतलं. आता यामध्ये एक मोठी वाटी भरून हे चण्याचं पीठ घालायचं. हे चण्याचं पीठ या मसाल्यामध्ये, या कांद्यामध्ये असं छान परतून घ्यायचं. हे पीठ छान मिक्स झालं पाहिजे या मसाल्यामध्ये. हे मिश्रण एक पाच मिनिट छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर हातावर असं पाणी घ्यायचं आणि हे पाणी शिंपडायचं. हे कोरडं पीठ छान ओलं होईल एवढंच पाणी घालायचं हो. माझी आजी ना खूप छान झुणका बनवायची. तिने केलेल्या झुणक्याबरोबर एक काय कधी कधी दोन्ही भाकरी जायच्या हो. पहा, मी जवळजवळ पाच ओंजळ भरून पाणी घातलेलं आहे आणि पीठ ऑलमोस्ट ओलं झालेलं आहे. करायला अगदी साधा सोपा हा झुणका भाकरीबरोबर खूप छान लागतो. आता पाच मिनिट झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान शिजला जातो.
त्यानंतर चांगलं एक पळीभर तेल घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, झाला आपला छान असा झुणका तयार. आम्ही लहान असताना हा झुणका पावसाळ्यामध्ये आमच्याकडे वरचे वर बनायचा. झुणका, त्याबरोबर भाकरी आणि मस्त हाताने फोडलेला कांदा आणि त्याबरोबर जर शेंगदाण्याची चटणी असेल ना तर स्वर्गसुखच.